नमस्कार. आज आपण बापूंची छोटी मुलाखत घेतोय. शिंपेगाव आणि सरुडगाव ह्याच्यामध्ये एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावरील महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिराविषयी बापूंच्या काही आठवणी आहेत. एक थोडक्यात ते आपल्याला आपल्याशी शेअर करतील. बापू, काय सरूडच्या आणि वडगावच्या डोंगरावरच्या महादेवाची काही आठवणी तुमच्यासोबत आहेत, ते आपण थोडक्यात सांगितलं तरी चालेल आम्हाला.
बरं, सांगतो की. सरूड, शिंपा आणि वडगाव तीन गावच्या या महादेवाचा स्वयंभू पिंडी आहे ती. स्वयंभू.
स्वयंभू पिंड आहे.
स्वयंभू पिंड आहे.
ओके, म्हणजे कोणीही प्रस्थापित ती केलेली नाही आहे?
नाही, नाही, घडून बसवलेली नाही.
घडून बसवलेली नाही.
स्वयंभू आहे.
बर.
आणि या तीन गावची माणसं तिथं पाणी घालायला जायची, तिथं दर्शनाला जायची, तिथं श्रावणाच्या महिन्यात प्रत्येक सोमवारी जायची तिथं.
बर.
बायका पोरं सगळी जायची तिथं.
बर.
आणि तिथं मी बी जायचा दर्शनाला. पण तिथं असं ऐकाय मिळालं की वडगावचा कोणतरी एक मनुष्य पाटलांच्यातला कावडीनं पाणी वारणंच आणून पाटचं घालीत होता.
बर. वारणचं पाणी म्हणजे मग सागावच्या पुलावरचं नदीचं आहे ते?
नाही, नाही, नाही.
मग?
वडगाव नदी खाली आहे.
तिथून आहे ती नदी. हां, वारणा नदी नाव आहे तिचं, बरोबर. हां.
वारणाची कावड आणून घालीत होता.
बर.
आणि ती तिथं त्या महादेवानं चमत्कार केला असा की तिची ती परीक्षा पाहण्याकरता.
भक्ताची परीक्षा.
हां, भक्ताची परीक्षा पाहण्याकरता त्यानं त्या पिंडीवर इटूळ घालून नाग होता, नाग.
बर.
म्हणजे कावड घेऊन गेल्यावर ते नाग ते बघितल्यावर त्यानं धाडसानं ते असा हातानं उचलला.
म्हणजे नाग स्वतः नागानं असं वेटोळ घातलं होतं.
इटूळ घालून पिंडीवर बसला.
बसला होता, हां.
ते पिंडीवर उचलून बाजूला ठेवलं आणि त्यानं पाणी घातलं.
पाणी घातलं, हां हां. म्हणजे परमेश्वरानं त्याची परीक्षाच घेतली होती.
परीक्षा घेतली.
बर.
पण ते नाग परत पाणी घालीस तो नाहीसाच झाला.
अदृश्य झाला.
हा, अदृश्य झाला.
बर.
म्हणजे ती एक परीक्षाच बघितली.
बरोबर.
मग सरूडची, वडगावची, शिपची माणसं काय काय जायची, जुनी म्हातारी माणसं.
बर.
मग त्यातनं मी तेव्हा लहानच होतो.
बर.
पण आपला मी जायचा पाया पडायला, मला बी छंद होता महादेवाचा.
बर.
मग सोमवारचा, प्रत्येक सोमवारी मी जायचा.
बर.
मग तिथं आपलं जाऊन बसायचं, बघायचं, माणसं यायची, जायची, सवरायची. पण ती जी ती माणसं बोलायची, वयस्कर होती ती, की ती स्वयंभू पिंडी आहे.
ओके, म्हणजे तुमचे
दगडाचं देऊळ होतं बारकं. ते अंदू पाटलानं बांधलं वडगावचे.
बर.
मग ते पाणी घालतेला माणूस कोण होता आपल्याला काय माहीत.
आता तुम्हाला आठवत नाही आहे ते नाव. हां.
हां हां. पण ते अंदू पाटलानं बांधलं होतं आणि ते ट्रॅक्टर त्यानं वर चढवला होता तिथं वर महादेवाच्या देवळामध्ये अंदू पाटलानं.
बर
मग ठेवलं होतं. मग आमच्या इथली बी काही म्हातारी माणसं होती तर पाणी घालायला जायची तर काय होती तर आपली त्या संग आम्ही जायचं देवाच्या दर्शनाला सोमवारी येऊयाचं, बायका पोरं सगळी यायची.
हं.
आणि ती स्वयंभू पिंडी आहे, पावन आहे.
स्वयंभूपिंड आहे.
जर मनापासून तिची भक्ती केली तर पावतो त्यो,
बर.
पावतो महादेव पावतो त्यो. आणि त्याला धोत्र्याचं फुलं आवडते जास्त. धोत्रा घेऊन बायका पोरं कोणतरी सरूची उदमी नाही तर जंगम बिंगम घेऊन यायची तर त्याला घालायचं. आम्हाला पण काय माहीत नव्हतं कुठलं फुल त्याला आवडतं.
हं, हं, हं. धोत्र्याचं फुल आवडतंय.
धोत्र्याचं फुल आणि बेल, बेलाची पानं ही त्याला आवडायची.
बेलाची पाने.
आपली ती जुनी माणसं सांगायची, ती आपलं ऐकायचं मी.
हं, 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 हं.
म्हणजे असं करून ते हे झालं. बरीच माणसं पाणी घालायची, सवरायची तेव्हा.
साधारणतः तुम्ही ज्यावेळेस पाया पडायला जात होता किंवा तुमची भक्ती आहे म्हणता शंकरावरती, तर ते तुमचं त्यावेळचं वय काय होतं?
हां, मी 11 वर्षाचा होतो.
11 वर्षापासून देवाची त्या भक्ती करताय तुम्ही?
आपला माझी श्रद्धाच त्याच्यावर,
शंकरावरती श्रद्धाच आहे.
श्रद्धाच.
बर.
पाया पडायचा कुठं बी असून दे, कुठं बी शंकराचं देऊळ दिसायला काय दिसायला तर जायचं, पाया पडायचं, यायचं, जायचं.
हां. आणि त्या पिंडीला ज्यावेळेस तुम्ही पाया पडायला जायचा तर ते महिन्यातून एकदा जायचा, 15 दिवसातून जायचा, आठवड्याला जायचा?
आठवड्याला जायचो की, काय काय दिवस आठवड्याला गेलो मी.
बर.
12 वर्षाला बी जास्त गेलो असेल मी आठवड्याला. इथं होतो तो
शिंप्यात होतं त्यावेळेस. हां.
गेलो 12, 2 टप्प 12 वर्ष 24 वर्ष गेलो असेल. जायचं.
म्हणजे वयाच्या 11व्या वर्षापासून पुढं तुम्ही
हां हां हां, जायचं होतं,
12-15 वर्ष तरी त्या देवाची भक्ती केली.
जायचं केली. आपली पाया पडायचं जायचं भोळे भाऊनं जायचं, पाया पडायचं, यायचं.
हां.
फुल पायाचं फुलफिल काय आता मला धोत्र्याचं त्या काळात कुठं आपल्याला मला माहीतच नव्हतं.
हां.
ती मागणं ती जंगमाची ती सांगायला लागल्यावर मग ती आम्हाला कळलं, नाही तर आम्हाला बी ती काही माहीत नव्हतं. शंकराला काय आवडतं, बिया बिवला आवडतो त्यो तेवढं.
नाही, आता आमच्या पण ऐकण्यात जे आहे ती बेलाची पानं शंकराला बऱ्यापैकी लोक वाहत आहेतच.
बेला बेला खायचं बेल त्याचा तिरसूळच आहे ते आवडतं आवडतं आहे.
हे हां, बरोबर आहे. आता एका गाण्यात म्हणतातच की शंकराला आवडती बेलाची पानं.
हां, आवड तुला बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची.
बरोबर आहे. आवडतं बेलाची पानाची. बरोबर आहे, बरोबर.
अशी म्हणते आहेत माणसं. आपली ती म्हणायची तर कोणतरी तिथं काहीतरी बोलायचं, ते आपलं ऐकायचं, चेंज होत आहे, हे होतं.
हं, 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 हं.
त्याच्यामुळं त्याच्यावरनं ते आपलं मला एवढं माहीत आहे बाबा, ह्याच्यापेक्षा मला काय माहीत.
तेवढ्या आठवणी तुमच्यासोबत आहेत.
आठवण आहेत आपल्या अजूनही, अजून आपलं त्याला मी मनापासून नमस्कार करतो.
अजूनही श्रद्धा आपण तशीच ह्या वयात.
घरात असलो तरी बी आहे, घरात आता बसून असलो तरी आहे, पाया पडतो.
हां. त्यांचा नामजप चालूच असतोय.
हाय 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 हाय. ओम नमः शिवाय चालूच असतं.
चालूच असते.
बाकी काय.
आणि काय सांगावं असं वाटतंय शंकराविषयी म्हणा किंवा काही तुमच्या वाचनात काही गोष्टी आहेत, काही तुम्ही आता कुठली पुस्तकं शंकराची वाचताय का?
काय ते वाचत राहिले, शिवलीला अमृत ग्रंथ वाचत होतो मी.
बरं, त्यातल्या काही आठवणी सांगाव्याशा वाटतात?
त्यातली काय एखादी ओवी गाता का काय आठवते बाबा आता, तेवढं काही नाही.
<laughs>
पण त्याने एक उदाहरणं
हां.
तिथं एका ओवीत असं दिलं, कितीक एक पक्षी येती वृक्षावरी बसती, उष्ण सरली या उठून जाती, अशीच आपत्ती जाणपा.
हां. असेच आपत्ती जाणं.
पोरबाळा अशी समज, वाईट वाटून घेऊ नग दूर निघून गेली तर वाईट वाटून घेऊ नग, आनंदानं राहा.
हां. दूर निघून गेली तर. हां. हां. आनंदानं राहा.
बाळ पोरं तुझ्या कायमची सोबतीची नवत.
बरं, म्हणजे जे आपत नसतात, आपण त्यांना जन्माला घालणं, त्यांचं सांभाळ करणं एवढं आपलं कर्तव्य.
काय कर्तव्य ते, बाकीचं काही नाही, ते काही नाही. आणि कोण बघील आणि कोण नाही ते काही नाही. ते आता काय माहिती कोणाचं काय
म्हणजे आपण आपण फक्त आपलं कर्तव्य पार पाडायचं.
कर्तव्य करताय
ती परत एकदा सांगता तुम्ही काय म्हटलं ते आता ते तेच आता जे श्लोक तुम्ही आता जो सांगितला तो की
कोणचं तेच की. कितीक एक पक्षी येती वृक्षावरी बसती, उष्ण सरली या उठून जाती, सावली सपली की निघून जाते.
हां. निघून जाते. हां.
तशी पोरं बाळं बारकी आहे तर तवर तुझ्यापाशी.
बर.
उद्या मोठी झाली, लग्न बिग्न झाली, काय झालं, बायका झाली की कचाकलीत <laughs> पळाली तर संसाराला लागली.
ती पळाली त्यांच्या मार्गाने, त्यांच्या संसाराला लागली. <laughs> दुःख वाटून घ्यायचं नाही.
दुःख वाटून घ्यायचं नाही, वाईट वाटून घ्यायचं.
बर.
बाकी जर काय का म्हणणार तिकडे आपलं आपल्या मनाचा अनुभव म्हणायचं आणि गं बस.
बसायचं. आणि काय
नावं ठेवणारीची करायचं,
आणि काय त्या शिवलीला ग्रंथातील काही अजून दुसरा एखादी आता आठवणीत राहत नाही.
काही देणार नाही बाबा माझ्या.
<laughs>
11 वाजल्या तरी काय मग वाचायचा मी प्रत्येक सोमवारी.
बर.
पण ते होतं बघण्याचे बी मी ग्रंथ आता दुसऱ्याला दिला आहे का तर मी वाचित नाही म्हणून.
वाचत नाही. हां हां.
उजला मी त्याला जवळजवळ 30 वर्ष, 11व्या वर्षापासून ते ग्रंथ वाचतो.
बर.
पण हां, पण ते दिला मी एक जणाला, म्हणलं आता इथं देवाऱ्यावरच किस्सा ठेवायचा हा गुलाल लावून पाया पडून.
नुसतंच गुलाल लावून ठेवायचा. हां.
वाचणारा योग भेटला, म्हणला वाचतो मी, आपला दिला मी, दिला ते वाचाय.
हां. बर.
मग वाचतोय का नाही मला काय माहीत,
हां, आता ज्याला दिला तो ते वाचणे ते ते त्याचं कर्तव्य.
ते त्याचं त्यानं बघायचं, आपलं काय आता आमचं काय आहे आम्हाला.
हां हां हां.
त्या गोष्टी आहेत बाबा. बाकी काय आहे ते अनुभवाच्या म्हणायच्या, बाकीचं काय हे काय पुस्तकातलं लिहायला नवं काही नवं, ते आपलं अनुभवलेलं आहे, बघितलेलं, लोकांच्या तोंड ऐकलेल्या गोष्टी आहेत या म्हातारी माणसं त्या काळातली चांगली खरं खरं बोलायची.
तोंडून ऐकलेले आहेत. हां, बरं, आता ते तुम्ही मला मगाशी म्हटले की शंकराच्या पिंडीला कावडीनं पहाटेचं पाणी तो वडगावचा मनुष्य घालत होता.
होय.
आणि साधारणतः तो काळ कुठला असेल, म्हणजे त्याचं वर्ष काय असं 18व्या शतकातला असेल?
अहो ते आमच्या वडिलाच्या कारकिर्दीतला.
म्हणजे 18व्या शतकातला आहे का 19व्या शतकातला असावं असं तुम्हाला वाटतंय? आता 20वं 21वं शतक चालू आहे.
होय.
म्हणजे भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदरचा कालखंड असेल का भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा असेल, कसं काय
भारत स्वतंत्र त्याच्या अगोदर नाही, त्याच्या अगोदरचाच ते असेल का नाही, 1900 सालातलाच असणार आहे.
त्याच्या अगोदरचा असणार काय? हां हां. 1900 सालातला असेल.
1947लाच भारत स्वतंत्र.
हो, 1947ला आपला भारत स्वतंत्र झाला.
म्हणजे आमची वडिलाची कारकीर्द म्हणजे 1900 जन्म त्यातला एक आमच्या वडिलाचा जन्म होता 1914 का काय, 14 सालचा.
वडिलांच्या कारकिर्दीला म्हणताय तुम्ही?
आमच्या वडिलांच्या कारकिर्दी.
हां हां हां. म्हणजे आपल्या कानावरती ही ऐकून आलेली कथा आहे.
ऐकून ऐकून आपली माणसं बोलते
बोलत होतीच. हां हां. म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या तोंडून तुम्हाला ते ऐकायला मिळालं.
मिळालं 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 म्हणून आपलं मी सांगतोय.
हां हां हां.
मला तरी काय आता माझ्या कारकिर्दीतलं आहे ते
नाही नाही नाही, आपल्या कारकिर्दीतलं नाही आहे ते.
काही नाही.
आता आपल्या शिंपे गावाला किंवा सरूड गावाला, सवते गावाला किंवा वडगावला 2-4 देवस्थानं महादेवाची आहेतच.
आहेत आहेत.
पण जी काय आता देवस्थानं जी आहेत ती ती सगळी म्हणजे त्या पिंडीवरती म्हणजे लोकांनी त्या घडवून बसवलेली आहेत. आणि जी आता आपण ज्या महादेवाच्या पिंडीविषयी आपण जे बोलतोय ती मात्र स्वयंभू आहे.
स्वयंभू स्वयंभू ते पाषाण आहे, तो बघितलीस का नाही?
स्वयंभू आहे. नाही, गेलो आहे लहानपणी, पण आता काय जाण्यात तेवढा योग होत नाही.
बघ, पाषाण आहे.
पाषाणच, मोठं पाषाण आहे. हां.
असं का नाही, असं पाषाण आहे. ते दोन हे आहेत एवढे शंकर पार्वती डोकी आहेत.
आहेत काय? बरं. आता तुम्ही सांगितल्यानंतर परत जाऊन आणि एकदा व्यवस्थित दर्शन घेणार आणि स्वयंभू म्हणल्यावरती अवश्य जाऊन त्या पिंडीवर एकदा दर्शन घेऊन आम्ही सहकुटुंब जाऊन येऊ आम्ही तिकडं.
मग आता काय बाकीची देवळं बांधून आत पिंडी घडवलेलीच आहेत.
ते तर आहेतच. हां.
पण ती स्वयंभू आहे ती मूर्ती. आमच्या वडिलांच्या कारकिर्दीच्या बी अगोदर बसणं ती बाबा असेल मला वाटते. कितव्या शतकातला असेल ते काय आम्हाला माहीत नाही.
हां.
शतक बी तर काय समजत नाही, पण असेल ते तर आमच्या इथली माणसं म्हातारी ती गळांगतेच आणि ती म्हातारा पाणी घालीत किशा गळांगता.
बरं.
किंवा आमचा आजोबा म्हणला तर चालेल, बाचाबा.
हम्म, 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 हम्म.
मग.
त्यानं काय ते धनच मागितलं, पोरबाळ मागितलं नाही. पोरबाळ वंशाला मुलगा नाही झाला, पैसा अडका भरपूर दिला ते.
मिळाला. ते काय दैविक.
त्यालाही भरपूर प्रसन्न झाला.
हां हां.
बोलला ते म्हणते तेजस.
हे भोळा शंकरच आहे ना तो.
बोलला आता तेजस.
हां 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 हां.
तुला काय पाहिजे मग?
तुमचं नाव आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अरे काय माझं नाव सांगतोय?
तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा.
ते सांगे तूच आता.
सांगा की तुमच्या वाणीतून चांगले विचार ऐकायला मिळाले आम्हाला.
काय सांगू मी आता? माझं नाव श्रीपती शिंदे.
श्रीपती शिंदे, हां.
बाकी काय?
बर.
आणि गाव शिंप.
गाव शिंपे, शाहूवाडी तालुका.
शाहूवाडी तालुका. आणि जात सांगू काय?
नाही, <laughs> काय त्याची काय आवश्यकता नाही. माणसाचं नाव ही माणसाची ओळख, माणसाचं कर्तृत्व ही त्याची ओळख. <laughs> तुमचा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी तुम्ही दिला त्याबद्दल तुमचा आभार. धन्यवाद बापू.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.